लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या मावळमधील पहिल्या मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. कापड टाकून झाकलेल्या फलकाच्या उद्घाटनानंतर दुसऱ्याच दिवशी कार्यालय बंद करण्याची नामुष्की आली. पनवेल शहरातील भूखंड क्रमांक 101/1 वरील इमारतीत उबाठा शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय सुरू केले जाणार होतं. 3 मजल्यांचं बांधकाम झालेल्या इमारतीचे अद्याप काम पूर्ण झालेलं नाही. ठाकरे येण्याआधी काही तास फलकावर भगवे कापड टाकून फलक झाकण्यात आला. तरीही ठाकरे यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. परंतु कार्यालय सुरू झालेल्या इमारतीला अद्याप भोगवटा प्रमाणपत्र मिळालेलं नाही. जिल्हा प्रमुखांच्या निष्काळजीपणाबद्दल शिवसैनिकांसह बड्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सोमवारी उद्घाटन झाल्यानंतर मंगळवारी सकाळी कार्यालय बंद करावं लागलं. एप्रिल 2022 रोजी बांधकाम परवानगी मिळालेल्या इमारत बांधकामाची मुदतही संपलेली आहे. जोथा प्रमाणपत्र प्लिंथ सर्टिफिकेट मिळालेलं नाही. शिवाय बांधकाम सुरू असताना काही भाग वापरण्यासाठी आवश्यक असलेले अंशतः भोगवटा प्रमाणपत्रही घेतलेलं नाही. निवडणुकीच्या उद्धव पक्षाच्या मावळमधील पहिल्या मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. कापड टाकून झाकलेल्या फलकाच्या उद्घाटनानंतर दुसऱ्याच दिवशी कार्यालय बंद करण्याची नामुष्की आली. ठाकरे पक्षफुटीनंतर 3 छोटेखानी सभांसाठी मावळ मतदारसंघात सोमवारी आले होते. पनवेल, कर्जत आणि उरण विधानसभा मतदारसंघात झालेल्या कार्यक्रमातील पहिलाच कार्यक्रम वादात सापडलाय. ठाकरे यांनी सूतोवाच केल्याप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार संजोग वाघेरे यांच्या पनवेलमधील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.